नमस्कार, मी पूजा, Paripurna Swadमध्ये आपलं मनापासून स्वागत. हिवाळा सुरू झाला की बाजारात मुबलक प्रमाणात गाजर यायला सुरुवात होते. सीझनमध्ये एकदा तरी गाजर हलवा झालाच पाहिजे. आज आपण रसरशीत तरीही दाणेदार गाजर हलवा कसा करायचा याची साधी सोपी पद्धत पाहणार आहोत. इथं आज आपण साहित्यही अगदी कमीत कमी वापरलं आहे, तरीही गाजर हलवा चवीला अप्रतिम होतो. कधीही गोड खावं वाटलं तर करू शकता किंवा देवाच्या नैवेद्यासाठी देखील सोप्या पद्धतीने गाजर हलवा करू शकता. चला तर मग आजच्या रेसिपीला सुरुवात करूया. गाजराचा हलवा करण्यासाठी इथं मी 1.5 किलो गाजर किसणीवर किसून घेतलेले आहेत. गाजर किसण्याआधी मी स्वच्छ धुवून घेतले आणि त्यानंतर गाजराची सालं काढून घेतले आहेत. गाजर कितीही स्वच्छ धुतले तरीही गाजरांना खाचा असतात आणि त्यामध्ये मातीचे बारीक बारीक कण किंवा सूक्ष्म दगड असतात. गाजर हलवा खाताना मग तो कचकचीत लागतो. त्यासाठी आपण गाजराची सालं काढून घ्यायची आहेत आणि मग असा किसून घ्यायचा आहे. गाजर किसताना मी अगदी जाड किंवा अगदी बारीक किसलेला नाही आहे. गाजर किसताना मी बघा आतला असा गर काढून घेतलेला आहे. जे मोठे गाजर असतात त्यामध्ये गर असतो, तो काढूनच गाजर मी किसून घेतलेला आहे. गाजराची मी सालं काढून टाकलेत, आतला गर काढला आणि देठ देखील काढून टाकलेले आहेत. म्हणजे तसं बघायला गेलं तर आपला 1 किलो गाजराचा किस तयार आहे आणि त्यानुसारच मी पुढची सगळी साहित्य घेणार आहे. इथं मी गॅसवर कढईमध्ये 2 टेबलस्पून साजूक तूप हलकं गरम करून घेतलं आहे आणि यामध्ये आपण काजू बदामचे तुकडे घालूया. 7-8 काजू 7-8 बदामचे मी असे तुकडे करून घेतलेले आहेत, ते आपण थोडा वेळ तुपामध्ये परतून घेऊया. ड्रायफ्रूट्स तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी अधिक करू शकता किंवा कोणतेही घेऊ शकता. बघा काजू बदाम तळून झालेत, हलका सोनेरी रंग आलाय. आता आपण हे काढून घेऊया. आता आपण शिल्लक राहिलेल्या तुपामध्येच गाजराचा किस काढून घेऊया. यापेक्षा जास्ती तूप वापरायची अजिबातच गरज नाहीये. गाजराचा हलवा करण्यासाठी भांडं जाडबुडाचं आणि पसरट घ्यायचं, म्हणजे आपल्याला गाजराचा किस परतायला अगदी सोपं जातं. गॅसची फ्लेम लोपेक्षा किंचित मोठे करून आपण 5 ते 6 मिनिटं गाजराचा किस तुपामध्ये अगदी छान परतून घेऊया, म्हणजे गाजराच्या किसामध्ये तुपाचा फ्लेवर अगदी छान मुरला जाईल. 5 ते 6 मिनिटं गाजराचा किस मी अगदी छान परतून घेतला आहे. आधीपेक्षा रंग बघा थोडासा फिकट झालेला आहे आणि गाजराचा किस पण आपण परतून घेतल्यामुळे आळलेला आहे. आता आपण यामध्ये साखर घालायची आहे. इथं मी 200 ग्राम साखर घेतलेली आहे. साखरेचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी अधिक करू शकता, पण 200 ग्राम साखर अगदी माझ्या अंदाजानुसार बरोबर होते. आता आपण यामध्ये साखर मिक्स करून घेऊया. अगदी 1-1.5 मिनिटांमध्ये साखर विरघळली गेली आणि गाजराच्या किसाला इतकं पाणी सुटलेलं आहे. आता आपण गॅसची फ्लेम लोपेक्षा किंचित मोठी करून हे संपूर्ण पाणी आटेपर्यंत गाजराचा किस छान शिजवून घेऊया. साखर घातल्यानंतर 5-6 मिनिटं मी गाजराचा किस साखरेच्या पाण्यामध्ये शिजवून घेतला आणि बघा यातलं बऱ्यापैकी साखरेचं पाणी आटलेलं आहे. आता आपण यामध्ये अर्धा कप दूध घालणार आहोत. साई सकट मी दूध घातलेलं आहे. दूध जसं आपण नेहमी चहासाठी तापवतो तसं आधी तापवून घेतलेलं आहे आणि रूम टेम्परेचरमधलं दूध मी इथं घातलेलं आहे. पुन्हा आता आपण व्यवस्थित मिक्स करून घेऊया आणि दूध आटेपर्यंत शिजवून घेऊया.
दूध घातल्यानंतर देखील मी गाजराचा हलवा थोडा वेळ शिजवून घेतला. बघा, इतका ओलावा शिल्लक आहे. खूप जास्त देखील गाजराचा किस कोरडा करायचा नाही आहे. गॅसची फ्लेम आता लो करूया आणि यामध्ये आपण तळून घेतलेले ड्रायफ्रूट्स घालूया, ते मिक्स करून घेऊया. आणि यानंतर आपण यामध्ये अर्धा कप दूध पावडर घालूया. गॅसची फ्लेम लो करायची आहे. दूध पावडर यामध्ये मिक्स करून घेऊया. जसे आपण यामध्ये दूध पावडर मिक्स करू तसा गाजर हलवा थोडासा चिकट व्हायला सुरुवात होते, म्हणून गॅसची फ्लेम लो करायची आहे आणि लो फ्लेमवरच यापुढे आपण गाजर हलवा परतून घेणार आहोत. तुमच्याकडे जर दूध पावडर नसेल तर तुम्ही साईसहित अजून 1 कप दूध घालून गाजर हलवा शिजवून घेतला तरीही चालेल. तुम्हाला जर यामध्ये खवा घालायचा असेल तर 100 ते 150 ग्राम खवा किसून यात घालू शकता. इन्स्टंट खवा तयार करून गाजर हलवा कसा करायचा याची रेसिपी आधीच आपल्या चॅनलवर अपलोड केलेली आहे. ती लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देत आहे. बघा, दूध पावडर यामध्ये व्यवस्थित मिक्स करून झालेले आहे. आता आपण लो फ्लेमवर 3 ते 4 मिनिटं अशा पद्धतीने गाजर हलवा परतून घेऊया. इथून पुढे आपण सतत ढवळत राहायचं आहे, नाहीतर गाजर हलवा तळाला लागू शकतो. बघा, आपला गाजर हलवा तयार आहे. मस्त रसरशीत तरीही दाणेदार असा गाजर हलवा झालेला आहे. यामध्ये घातलेलं दूध पूर्णपणे आटलं आहे. इतका सैलसर असतानाच आपण गॅस बंद करायचा आहे. यापेक्षा गाजर हलवा गॅसवरच जर तुम्ही घट्ट कराल तर मग गाजर हलवा थंड झाल्यानंतर तो अगदी चिकट होईल आणि खाताना दाताला चिकटेल, म्हणून इतका सैलसर असतानाच गॅस बंद करायचा. मग आपल्याला गार झाल्यावर हवा तसा मऊसूत असा गाजर हलवा मिळतो. आता गाजर हलवा तयार आहे, गॅस बंद करायचा. आता आपण यामध्ये 1 टीस्पून वेलची पावडर घालूया. वेलची पावडर यामध्ये मिक्स करून घेऊया. वेलची पावडर मिक्स करून झाली की आपला गाजर हलवा सर्विंगसाठी तयार आहे. तुमच्या आवडीनुसार गरम किंवा थंड कसाही तुम्ही गाजर हलवा सर्व करू शकता. गाजर हलवा आपण सर्विंग बाउलमध्ये काढून घेऊया. बघा, 10-15 मिनिटं गार झाल्यानंतर अगदी व्यवस्थित असा गाजर हलवा तयार झालेला आहे. सजावटीसाठी वरून थोडेसे काजू बदामचे काप घालायचे. मस्त रसरशीत गाजर हलवा तयार आहे. अशाच पद्धतीने गाजर हलवा घरी नक्की करून बघा. रेसिपी आवडली तर तुमची प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये अवश्य कळवा. माझ्या अशाच नवनवीन रेसिपीजसाठी परिपूर्ण स्वादला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा आणि तुमच्या मित्रमैत्रिणींसोबत शेअर करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसोबत. पूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.